नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रतीक इंडस्ट्रीजच्या बुलेट डिपिंग ऑइलबाबत तुमचे अनुभव ऐकण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो आहे. तर आता ही जी ॲक्टिव्हिटी तुमचं रॅक बांधायचं चालू आहे, जाळी बांधायची चालू आहे, म्हणजे येणाऱ्या आठ दहा दिवसात तुमचा माल पडेल, तर पहिलं कधी सुरुवात होईल तुमचं माल यायला?
पंधरा दहा ते बारा तारखेपर्यंत चालू होईल.
ओके, म्हणजे दहा जानेवारीला तुमची ॲक्टिव्हिटी चालू होणार.
दहा जानेवारीपर्यंत चालू होईल.
बरं, आता बुलेट डिपिंग ऑइल तुम्ही किती दिवसापासून, कारण आमची तर सुरुवात या ठिकाणी झाली आहे, दहा वर्षापूर्वी आपण बुलेट डिपिंग ऑइलची सुरुवात केली. तुम्ही पायोनियर शेतकरी आहे आणि तुमचे अनुभव प्रत्येक वर्षी डेव्हलपमेंट केलेलं ऑइल तुमच्याकडे आम्ही आणायचो, ट्रायल बघायचो, तुमच्या त्यातनं सूचना यायच्या आणि त्याच्यातनं आज एक चांगला ब्रँड मार्केटमध्ये तयार झाला आहे आणि तो बुलेट डिपिंग ऑइल आहे.
झालाय.
तर त्याच्याबद्दल आत्ताच डिपिंग ऑइल किंवा लास्ट इयर तुम्ही वापरलेलं डिपिंग ऑइल ह्याचा तुमचा अनुभव काय आहे? म्हणजे ते तयार होणारा बेदाना कशा पद्धतीचा असतो?
सगळ्या आम्ही ऑइल वापरून बघितले, दोन चार ऑइल वापरून बघितले. <clears throat> दहा बारा वर्षाला काम बघतो, बुलेटचं काम चांगलं आहे, अडचण काय नाही.
हं.
फक्त कलर बी काय डॅमेज होत नाही. बाकीच्या कलरला शाई येणं, फुटणं हा प्रकार पाण्यात टाकले होते.
ओके.
तसं कार्बन टाकल्यावर काय लगेच वरच्यावर फुटत नाही, नाही बाकी सगळ्या शाई आल्या का सगळं प्रमाण होते, त्यामुळे ते मग दैव झाल्यागत होते.
हं, हं. ओके, बरोबर. म्हणजे होणारं सोल्युशन एकसारखं तयार होतंय.
हे प्लेन होत नाही की एकसारखं ताकागत एकसारखं सोल्युशन होते.
ओके. हं. तर त्या सोल्युशन तशा पद्धतीचा होण्याचा फायदा माल सुकण्यावरती काय होतो?
माल सुकण्यावर फायदा होतोय. आणि त्याची अशी बारीकशी बुरशी राहते का नाही, ती मनाला चिटकत नाही ना, मनाला चिटकत नाही ती, असं प्लेन राहते सारखं ते.
हं. ओके, बरोबर. त्यामुळे त्यामुळे मार्केटमध्ये जो आवश्यक ग्रेड आहे किंवा क्वालिटी आहे ती तयार होते चांगली. म्हणजे काचे बेदाणा तुम्ही म्हणताय त्या पद्धतीचा बेदाणा त्यातनं तयार होत आहे.
तयार चांगले होते. होय, तयार होते.
बरं, आता ही सुकवण्याची प्रक्रिया किती दिवसाची आहे साधारण?
फुल टेम्परेचर असेल तर बारा दिवसात खाली येते रॅकॉन टाकल्यापासून.
हां, ओके. आणि वातावरण हां, म्हणजे दोन तीन दिवस एक्स्ट्रा लागतात.
पुन्हा ढगाळ वातावरण झालं तर बारा तेरा चौदा दिवस घेते.
बरं.
आणि वारं जर भरपूर असेल तर दहाव्या दिवशी येते.
हं. ओके. आता तुम्ही साधारणपणे जे ऑइलपासून सोल्युशन बनवता, डिपिंग सोल्युशन आपण म्हणतो त्याला, त्याचं प्रमाण किती आहे? म्हणजे शंभर लिटर पाण्याला किंवा पन्नास लिटरचा तुमचा ड्रम असतो.
पन्नास लिटर पाण्याला बाराशे कार्बोनेट आणि नऊशे मिली ऑइल टाकतोय आम्ही.
ओके. ओके, म्हणजे बाराशे ग्राम कार्बोनेट शंभर पन्नास लिटरला आणि नऊशे मिली ऑइल.
कार्बोनेट ऑइल ऑइल टाकतो.
बरं, आणि त्याच्यात किती द्राक्ष बुडवून काढताय?
शंभर <clears throat> पंचवीस क्रेट काढते, वीस किलोचं, वीस किलो
पंचवीस क्रेट, वीस किलोचे पंचवीस, म्हणजे पाचशे किलो द्राक्षासाठी ते प्रमाण तुमचं साधारणपणे आहे.
प्रमाण आहे आहे.
आणि डीप किती वेळपर्यंत करताय?
दोन मिनिटं, दोन अडीच मिनिटं जाते.
दोन अडीच मिनिटं डीप झाले की झालं. ओके. आणि पहिला स्प्रे या रॅकवरती जो तिसऱ्या दिवशी पहिला स्प्रे, त्याचं प्रमाण किती?
तिसरा तिसरा दिवस, तिसरा आणि पाचवा हाच हाच प्रमाण.
ओके, म्हणजे डिपिंग ऑइल ज्या प्रमाणात बनवले त्याच प्रमाणात पहिला स्प्रे, दुसरा स्प्रे निम्म्या प्रमाणात, तो किती दिवसानं?
पहिला पुन्हा निम्मा निम्मा प्रमाण पाचव्या दिवशी
पाचव्या दिवशी. ओके. आता हे बुलेट डिपिंगमध्ये तयार झालेला माल, कारण तुम्ही आडतमध्ये पण जाता, कारण तुम्ही शेतकऱ्यांच्याकडे ज्यांच्याकडे ही फॅसिलिटी इन्फ्रास्ट्रक्चर नसतं त्यांना माल बनवून पण देता, तर मोठ्या प्रमाणात आवक किंवा मोठ्या प्रमाणात बेदाणा तुम्ही बनवता आणि हा तयार झालेला माल कोल्ड स्टोरेजला किंवा ऑक्शनमध्ये तुम्ही प्रत्यक्षात गेल्यानंतर तुमचा अनुभव काय आहे?
जात.
म्हणजे बुलेटमध्ये तयार झालेला माल गेल्यावर?
बाजार चांगला माल विकतोय. आज सुद्धा पाचशे रुपये माल विकले.
ओके.
ओके.
परवा दिवशी तीनशे नव्वद रुपये माल विकलाय.
म्हणजे ह्या वर्षी जे आता बेदानाचे सौदे हां सौदे चालू आहेत, त्या सौद्यामध्ये बुलेट डिपिंग ऑइलमध्ये तयार झालेले मालाला पाचशे रुपये भाव मिळालेला आहे.
आत्ता विकलाय, दोन दिवस झाले सौद्यात मिळालेलं आहे.
Okay okay okay
आणि त्यातल्या त्यात तांबूस मालाला काल तीनशे नव्वद माल विकलाय.
ओके.
हाय माझ्याकडे आता कालची लिस्ट आहे.
बरं, आता ह्या वर्षी अ, द्राक्षा कमी आहेत किंवा माल कमी आहे, त्याचा काही इम्पॅक्ट वाटतोय तुम्हाला?
काय माल हाय गेल्या वर्षी एवढाच होणार आहे.
ओके.
गेल्या वर्षी एवढा सीझन झाला एवढाच होणार आहे, जास्त काही कमी होत नाही.
हं, हं, हं.
थोडंफार कमी जास्त असते पण काय बागा जात नाही सगळ्या.
बरोबर.
महत्वाचा विषय बाग पूर्ण जात नाही,
म्हणजे शॉर्टेज किंवा माल कमी आहे असं काही नाही आहे.
काय होत नाही.
मागच्या वर्षी झाला एवढाच बेदाना ह्या वर्षी पण होणार.
माल होणार आहे, होणार आहे. रेट बी हायच राहतील, काय लय फरक पडणार नाही रेट.
Okay okay. बरं, प्रत्येकच्या डिपिंग ऑइल बाबत अजून डेव्हलपमेंट काय हवी आहे असं तुम्हाला वाटतंय का?
काय हवी आता काय नाही, काय हवी नाही, काय नाही.
ओके, म्हणजे चांगल्या क्वालिटीचं ऑइल तयार झालेलं आहे.
झालेलं झालेलं आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय तुमचा अनुभव सांगाल?
माझ्याकडनं दोन ते अडीच हजार लिटर जाते, ते बुलेटच जाते.
ओके.
सगळ्या शेतकऱ्यांना दुसरं काय वापरतच नाही जात.
ओके. आणि अ, बाकीच्या डिपिंग ऑइल किंवा मार्केटमध्ये अवेलेबल ऑइल सोबत बाकीचे आणि काही घटक वापरावे लागतात, ते तुम्ही ओके.
आम्ही काही वापरत नाही. बाकी लोक ही टाका ती टाका काय टाकत नाही.
म्हणजे बुलेटमध्ये फक्त डिपिंग ऑइल, कार्बोनेट दोन गोष्टी.
माल फक्त सप्ताह पातळ टाकायला पाहिजे.
हां,
मालावर माल पाडल्यावर काय जर केलं तर तुम्ही काय होणार नाही.
बरोबर आहे.
आणि त्याला साखर पाहिजे महत्वाची.
हां, शुगर.
शुगर नसेल तर काय वाटेल तर कशात बुडेल तर काय येणारच होणारच नाही.
हम्म. मग ती शुगर किती तुम्ही जे माल वापरता?
बावीसच्या पुढे तर शुगर पाहिजे.
बावीस म्हणजे ब्रिक्स बावीस असणाऱ्या द्राक्षापासून बेदाना उत्कृष्ट प्रकारचा तयार होतो.
बावीस चोवीस चोवीस ब्रेक्सला एक किलो दोनशे ग्राम बेदाणा व्हायला पाहिजे.
अ, शेतकरी मित्रांनो किंवा द्राक्ष बागायतदारांनो, तुम्ही जर का बघितलं तर तात्यांचा अनुभव जो आहे त्या पद्धतीचा अनुभव तुम्ही घ्या आणि बुलेट डिपिंग ऑइल आता ह्या वर्षी वापरून तुमचा पण बेदाना ह्यांच्याप्रमाणे उत्कृष्ट प्रकारचा बनवून पाच साडेपाचशे रुपये भाव मिळवा. आता तुम्ही आम्हाला जी आज माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.